Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात Vishwa 24 News. Mahalakshmi ग्रामविकास पॅनलचा दणदणीत विजय. महालक्ष्मी ग्रामविकास पॅनल सारणी पंचवार्षिक निवडणूक 2022 या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये 5 उमेदवार हे बिनविरोध निवडून आल्यानंतर राहिलेल्या जागेसाठी ग्रामपंचायतचे election लागलेले होते. सरपंच पदासाठी तुकाराम लक्ष्मण वाघमारे यांचा विजय झाला असून रतन सोमनाथ तमसट्टे विजयी उमेदवार, त्याचप्रमाणे पुष्पा जाधव विजयी उमेदवार, तर धनराज शिवाजी बिराजदार हे गावातून बिनविरोध, रेश्मा गुरुनाथ चौकाशे याही बिनविरोध, वर्षाली विनोद जाधव याही बिनविरोध, रत्नदीप दिलीप भालेराव यांचा देखील बिनविरोध, त्याचप्रमाणे सुभद्रा तात्याराव जाधव यांना देखील गावातील ग्रामस्थांनी बिनविरोध निवड केली असून सारणी गावातील ग्रामस्थांनी अवघ्या 25 वर्षे वयाच्या तरुणास सरपंच पदाची संधी देत गावाला तरुण नेतृत्व दिल्याची चर्चा आज गावामध्ये रंगत असून संपूर्ण ग्रामपंचायतीतील सदस्य त्याचप्रमाणे सरपंच यांच्या हाती सत्ता असून तरुणांच्या हाती सत्ता दिल्या असल्याने गावात एक नवीन उमदा चेहरा पाहायला मिळाला असून तरुणाच्या हातात सत्ता दिल्याने तरुणांमध्ये उत्साहपूर्ण वातावरण आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा Vishwa 24 News. Ausa तालुका प्रतिनिधी अमर जाधव सारणीकर.
चलते जरा, जरा चलते जरा, जरा वाजवा, वाजवा जरा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.